साईबाबा संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या निवडणुकीच्या अर्ज मागे घेण्याच्या शेवटच्या दिवशी मंगळवारी एकशे तेहतीस पैकी ऐंशी उमेदवारांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने सतरा जागांसाठी त्रेपन्न उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उभे आहेत. निवडणुकीत तीन पॅनलने उमेदवार निवडणुकीच्या आखाड्यात उभे केल्याने ही निवडणूक तिरंगी होणार असून यात दोन अपक्ष उमेदवार निवडणूक लढवणार असल्याने ही निवडणूक चांगलीच रंगतदार होत आहे. शिर्डी साईबाबा संस्थानच्या एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या निवडणुकीसाठी सतरा जागांसाठी एकशे तेहतीस उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले होते. तीस जानेवारी मंगळवारी अर्ज मागे घेण्याच्या अंतिम दिवशी ऐंशी उमेदवारांनी उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने त्रेपन्न उमेदवारांचे उमेदवारी अर्ज बाकी राहिले. सत्ताधारी गटाचे माजी चेअरमन श्रद्धा विजय कोते आणि तुषार शेळके यांनी निवडणुकीतून आपले उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. सत्ताधारी गटाकडून यादवराव कोते आणि प्रताप कोते यांनी साई जनसेवा पॅनल तसेच विद्यमान संचालक विठ्ठल पवार यांनी परिवर्तन विकास मंडळ तर माजी चेअरमन राजेंद्र जगताप यांनी साई हनुमान जनसेवा असे स्वतंत्र पॅनल तयार केल्याने ही निवडणूक तिरंगी होणार आहे. अरुण जाधव स्वतंत्र पॅनल तयार करणार होते, परंतु त्यांनी साई जनसेवा मंडळाकडून उमेदवारी अर्ज दाखल केला. अमृत जगताप आणि किरण भोसले यांनी अपक्ष निवडणूक लढवायचे ठरवले. साई जनसेवा पॅनलकडून यादवराव कोते, प्रतापराव कोते, अरुण जाधव, सुनील डांगे, रवींद्र चौधरी, बाळासाहेब थोरात, प्रल्हाद कर्डिले, बाळासाहेब पाचोरे, बापूसाहेब गायके, डॉक्टर संदीप शेळके, डॉक्टर महेंद्र तांबे, मनोज साबळे, विजय हिरे, जयराम कांदळकर, राजेंद्र भालेराव, वैशाली सुर्वे, मीना बाळे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. आज निवडणूक चिन्ह वाटप झाले असून निवडणुकीची रणधुमाळी खऱ्या अर्थाने सुरू झाली आहे. साई जनसेवा पॅनल केलेल्या कामाच्या बळावर पुन्हा सत्तेत येईल असा विश्वास अरुण जाधव आणि प्रतापराव कोते यांनी व्यक्त केला आहे.
संस्थांमध्ये साईबाबा संस्थान कर्मचारी वेलफेअर संघटना ही माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत आहे. साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असताना संघटनेने साईबाबा संस्थांमधील कर्मचाऱ्यांचे अनेक प्रश्न मार्गी लावले आहेत. त्यात शिर्डी शहरामध्ये राहणारे जे स्थानिक कर्मचारी आहेत यांना पेट्रोल अलाउन्स मिळत नव्हता, तो प्रश्न असेल, अनुकंपाचा प्रश्न मार्गी लावलेला आहे.
ग्रॅज्युटी.
ग्रॅज्युटी कर्मचाऱ्यांना जी पहिली पंधरा लाखापर्यंत ग्रॅज्युटी मिळायची ती संघटनेच्या पाठपुराव्यामुळे वीस लाख रुपयापर्यंत मिळत आहे. हे सर्व आमचे जे केलेले काम आहेत हे आम्ही सभासदांपर्यंत घेऊन जाणार आहोत व चांगलं पारदर्शक असलेलं नेतृत्व सन्माननीय प्रतापराव कोते, यादवराव कोते यांच्या मार्गदर्शनाखाली साई जनसेवा पॅनलची निवडणूक लढवत आहे. त्यात आमच्या संघटनेचे सुद्धा पूर्ण पाठिंबा आहे व आम्ही पूर्ण ताकदीनिशी ही निवडणूक लढून सभासदांना कशा पद्धतीने चांगल्या सुविधा देता येईल यासाठी पाठपुरावा करणार आहोत.
सन चोवीस ते एकोणतीस या पंचवार्षिक नि पंचवार्षिक जो आमचा निवडणूक प्रोग्राम लागलेला आहे, या कालावधी आम्ही संस्थेची वाढ, संस्थेचा विकास व संस्थेची संस्थेची स्थिरता या तिन्ही गोष्टींचा आम्ही ध्येय ठेवून सभासदांपुढे जात आहे. संस्था ही स्वभांडवलीच्या उंबरठ्यावर गेल्या पाच वर्षात आम्हीच होतो, तर ती स्वभांडवलीवर उंबरठ्यावर आणलेली आहे. अजून थोड्याच कालावधीत संस्था स्वभांडवली जाहीर होऊन सभासदांसाठी जे व्याजदर कमी करणं किंवा सभासदांसाठी जे अजून नवीन नवीन व्यवसाय करून सभासदांना नफा कसा वाढवून आणखी कशा सुविधा देता येईल, डिव्हिडंट असेल, शेअर्सचे जे असं ठेवीवर जे व्याज असेल, यामध्ये जास्तीत जास्त प्रमाणात सभासदांना कसं आपल्याला वाढ देता येईल याबाबत आम्ही प्रयत्नशील आहोत. तसेच संस्थेचा विकास हेच मूळ आमचं ध्येय आहे. संस्थेचा विकास, संस्थेची स्थिरता, संस्था स्थिर राहणं आवश्यक आहे. कारण काही ज्या अफवा येत आहे याच्यावर सभासदांची दिशाभूल होत आहे, त्याच्यात सभासदांनी न डगमगता खंबीर नेतृत्वाच्या मागे उभं राहावं. राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब तसेच आमचे युवा नेते युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली संस्था ही भक्कमपणे च चालू आहे. तसंच पुढीलही सुजयदादांच्या आणि साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संस्थेची वाटचाल चालू राहणार आहेत. तरी सभासदांनी संस्थेची स्थिरता, संस्थेवर जो विश्वास यापूर्वी दाखवला तसाच सभासदांनी विश्वास दाखवावा आणि संस्थे साई जनसेवा पॅनलचे सर्व उमेदवारांना भरघोस मतांनी सतरा झिरो करून निवडून द्यावे. तसेच सभासदांसाठी ज्या नवनवीन योजना आहेत त्याबाबत आम्हाला संस्थे सभासदांनी जाहीर मोठ्या मतांनी निवडून देऊन संस्थेचा विकास करण्यास आम्हाला साथ द्यावी ही आमची विनंती आहे.
प्रतिनिधी जावेद सय्यद, MY NEWS, Shirdi.